ते सांगतोय मी. सतीश, सतीश, सतीश.
शिल्लक लावून जावा आता हे काय हा.
थांबा थांबा थांबा, फोन यायला लागला. काय कशाला?
एक एक.
हो, यांच्याकडे द्या, दादा.
आमच्या ज्या संघटना आहेत सर, त्या सर्व संघटनाचे अध्यक्ष.
अरे थांब की थांब, मी जाणार आहे की थांब. हा, बोला बोला.
आज रंगपंचमीच्या निमि निमित्ताने आज रंगपंचमी आहे. या निमित्ताने आज इथं मोठ्या संख्येने माजी सैनिक इथं उपस्थित आहेत आणि नागरिकही उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर प्रेस मीडियासुद्धा या रंगपंचमीच्या निमित्ताने आज इथं आ- आला आहे. प्रिंट प्रिंट मीडिया आणि Social मीडियाचे स- स- सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे स सर्व आज इथं उपस्थित आहेत. या सर्वांना रंगपंचमीच्या निमित्ताने आज मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि असाच तिरंगा आपण अ, हातात उंच वर ठेवून आपल्या राष्ट्राचा सन्मान नेहमीच करत राहावा अशी मी तुम्हाला अ, सांगू इच्छितो.